नमस्कार मंडळी, आज आपण मोरावळ्याचं झटपट लोणचं कसं करायचं ते पाहू. बाजारातून असे मस्त मोरावळे आणलेले आहेत, तर आता त्याचं लोणचं कसं करायचं ते बघू, झटपट लोणचं. आता एका भांड्यात मी पाणी ठेवले, त्यात लिंबूची फोड एक घातले, भांडं काळं म्हणून. तर यात आता मी हे उकडत ठेवते, अर्ध्या तासासाठी उकडायचे. आपले मोरावळे चांगले शिजलेले आहेत, तर आता हे असे काढायचेत, मधलं बी हे काढून टाकायचं आणि असे तुकडे होतात स्लाईस त्याच्या अशा काढून घ्यायच्या पाकळ्या पाकळ्या, बाजूला ठेवायचे. हे झटपट लोणचं असते, त्यामुळं शिजवून करायचं. अशा पाकळ्या छान काढायच्या, आपोआप निघतात ह्या. असे सगळे मी काढून घेणार आता. अशा पाकळ्या काढायच्या. आपल्या मोरावळ्याच्या अशा फोडी करून झालेल्या आहेत मस्त छान. तर इथं मी दोन चमचे तिखट घेतले लाल, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे, हळद एक चमचा घ्यायचा आहे. हे मेथीच्या बिया आहेत ते मेथीदाणे एक चमचा घेतला आहे. ही मोहरीची पूड म्हणजे मोहरीचे डाळ आहे, मोहरीची डाळ अर्धी वाटी घेतले, हिंग घालायचं आहे. आता हे भाजायचं आहे थोडं, ह्यातले मसाले ठेवलेले तापत मी ही मोहरीची डाळ भाजून घ्यायचे आणि या मेथ्या भाजायच्या, चांगलं भाजून घ्यायचं. ते आता भाजून झालेले आहे, ते काढून घेते मी. उकडलेल्या फोडींमध्ये लाल तिखट आपण घेतले ते घालायचे, हळद घालायचे आणि चवीप्रमाणे मीठ घालायचे. चमचा हलवायला घेतले मी आणि हिंग थोडासा घालायचा आहे, अर्धा चमचा होईल एवढा हिंग घातला तरी चालतंय. त्याच्यानंतर हा आपण भाजलेला मसाला आहे तो घालायचा आहे, जी मोहरीची डाळ आणि आपण मेथ्या भाजल्या तो मसाला यात घालायचा आहे. हे पूर्ण सर्व हलवून घ्यायचं आहे, असं पूर्ण मिक्स व्हायला पाहिजे. आता ही बरणी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे, तर ह्याच्यामध्ये आता मी हे फोडी घालणार आहे थोड्या थोड्या करून. निम्म्या फोडी घातलेल्या आहेत. तर हे उकळून सकाळी उकळून ठेवलेलं तेल आहे, आता मी संध्याकाळी हे घालते. ह्यात निम्मं तेल घालायचं आहे, निम्मं वरती घालायचं आहे सगळीकडे तेल लागण्यासाठी. परत हा मसाला आणि हे सगळं मिक्स केलेलं घालायचं आहे मोरावळ्याचं.
केलेलं तेल ह्याच्यात वरती मिक्स करायचं असं. हे आपलं छान लोणचं मोरावळ्याचं तयार झालं. रोजच्या वापरासाठी हे घ्यायचं आहे. सर्व असं मिक्स करायचं. तेल आणि ते एकत्र लागलं पाहिजे. आपलं छान लोणचं तयार झालं. आपल्याला गोड आवडत असलं तर एखादी चमचा साखर ह्यात घातली तरी चालते. आमच्यात गोड कोण खात नाही म्हणून मी साखर घातली नाही. असं वर खाली करून घ्यायचं. म्हणजे मसाला एकसारखा लागतो. हे असं छान लोणचं तयार झालं आपलं आणि लवकरात लवकर तयार होतं. तर हे बरणी मी झाकून ठेवणार. रोजच्या भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर आपण हे खाऊ शकतो. मस्त लोणचं झालं. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.